खोके शब्द निघताच गडबडले उद्योगमंत्री Uday Samant. पुण्यातील शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये घडला प्रकार. राज्याचे विद्यमान उद्योगमंत्री Uday Samant हे मंगळवार दिनांक 19 मार्च रोजी पुण्यामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करीत होते. दरम्यान, आगामी काळात लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांना मतदान केंद्रांपर्यंत कसे आणायचे याबाबत मार्गदर्शन करता करता सामंत यांच्या तोंडून अचानक खोके हा शब्द बाहेर पडला. हा शब्द बाहेर येताच Uday Samant थोडा वेळ गडबडले व त्यांनी लगेच या शब्दावर स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी खोके हा शब्द आपण उच्चारायला नको असे विधान केले. यावर मेळाव्याला उपस्थित शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये एकच हशा पिकला. Uday Samant यांच्या या कृतीवरून हे स्पष्ट आहे की विरोधक वारंवार शिंदे गटाच्या मंत्री व आमदारांवर 50 खोक्यांचा जो आरोप करीत असतात त्याचा त्यांना चांगला धसका बसला आहे. त्यामुळे खोके हा शब्द निघाला की तात्काळ आमदार मंत्री सगळे गडबडून जातात. तीच अवस्था या मेळाव्यामध्ये Uday Samant यांची झाली होती. खोके शब्द तोंडातून निघताच Uday Samant कसे गडबडले आणि त्यांनी स्वतःला कसे सावरले, बघूया या व्हिडिओमध्ये.
गाडीतनं घेऊन येतो, त्या खोक्यात गेल्यानंतर, खोका शब्द नको वापरूया परत, त्या बॉक्समध्ये गेल्यानंतर गाडीतनं घेऊन येतो, त्या खोक्यात गेल्यानंतर, खोका शब्द नको वापरूया परत, त्या बॉक्समध्ये गेल्यानंतर.